विरोधात जाण्याचा स्कोप नाही.
बघा, आपले जे devendra fadnavis आहेत ते अशा प्रकारच्या टपल्या टिचक्या टोमणे मारण्यामध्ये पटाईत आणि त्यानुसार त्यांनी तो एखादा टोमणा मारला असेल, टपली टिचकी मारली असेल, त्याकडे गांभीर्याने घेण्याची गरज नाही. शिवसेना सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेना हे नाव आणि चिन्ह या संदर्भात एक लढा देते आणि आम्हाला खात्री आहे की न्यायालयामध्ये आम्हाला न्याय मिळेल. की सर्व पक्षातले खुनी, लफंगे, बलात्कारी, विनयभंग करणारे, आर्थिक गुन्हेगार बरं का, यांनी भरतीसाठी भाजपा कार्यालयामध्ये उपस्थित राहावं अशी एक जाहिरात द्यावी, टेंडर काढावं आणि त्यानुसार त्यांनी भरती करून घ्यावी. नक्कीच उद्धव ठाकरे सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख यांचा दिल्ली दौरा ठरण्याची शक्यता आहे. त्याची आखणी आम्ही सगळे मिळून करत आहोत. कालच काँग्रेसच्या सरचिटणीस वेणुगोपालजी यांचा फोन होता आणि उद्धवजींनी जी मागणी केली होती की इंडिया ब्लॉकची बैठक व्हायला हवी, लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया ब्लॉकची बैठक होऊ शकली नाही, त्याच्यामुळे इंडिया ब्लॉकमधले अनेक सदस्य, मेंबर्स हे अस्वस्थ आहेत. या सगळ्यांची एक बैठक घेऊन इंडिया ब्लॉकची राष्ट्रीय राजकारणासंदर्भात एक दिशा ठरवणं गरजेचं आहे, अशी भूमिका माननीय उद्धव ठाकरे यांनी वारंवार मांडल्यावर दिल्लीमध्ये इंडिया ब्लॉकच्या बैठकीसंदर्भात हालचाली सुरू आहेत. तारखेसंदर्भात सुद्धा चर्चा होईल. सध्या 19 तारीख ठरवली आहे, पण 19 तारीख किती जणांना सोयीची आहे इतक्या घाईघाईनं ते पाहावं लागेल. पण इंडिया ब्लॉकची बैठक नक्कीच होते आणि माननीय उद्धव साहेबांचा दिल्ली दौरा त्यानंतर आम्ही जाहीर करू. दिल्लीला कशी काय चर्चा, इंडिया ब्लॉकमध्ये इंडिया ब्लॉक हा राष्ट्रीय स्तरावरील घडामोडींवर निर्णय घेण्यासाठी निर्माण झालेला एक रचना आहे. खास करून लोकसभा, संसदेचं कामकाज, राष्ट्रीय आंदोलन, राष्ट्रीय प्रश्न या विषयावरती इंडिया ब्लॉकमध्ये चर्चा होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांवरती इंडिया ब्लॉकमध्ये चर्चा करणं हे मूर्खपणाचं आहे. त्यासाठी खाली महाविकास आघाडी आहे विधानसभेसाठी, त्याच्याखाली अजून काही व्यवस्था एकत्र काम करण्यासंदर्भात आहे, त्यात चर्चा करू.
विरोधात जाण्याचा स्कोप नाही.
बघा, आपले जे devendra fadnavis आहेत ते अशा प्रकारच्या टपल्या टिचक्या टोमणे मारण्यामध्ये पटायचे आणि त्यानुसार त्यांनी तो एखादा टोमणा मारला असेल, टपली टिचकी मारली असेल, त्याकडे गांभीर्याने घेण्याची गरज नाही. शिवसेना सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेना हे नाव आणि चिन्ह या संदर्भात एक लढा देते आणि आम्हाला खात्री आहे की न्यायालयामध्ये आम्हाला न्याय मिळेल. त्याच्यामुळे फडणवीस यांच्याबरोबर जे डुप्लिकेट लोक बसलेले आहेत शिवसेना म्हणून, त्यांचा विचार फडणवीसांना आधी करावा लागेल. आपल्याबरोबर डुप्लिकेट ठेवायचे की असली ठेवायची. सध्या तरी त्यांचा सगळा कारभार डुप्लिकेट लोकांना घेऊन चाललेला आहे. मग डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस, डुप्लिकेट शिवसेना. त्याच्यामुळे शिवसेनेचं जे सध्या चाललेलं आहे ते उत्तम चाललेलं आहे. आमच्या अजिबात गांभीर्याने घेत नाही.
किती गांभीर्याने घेता?
फडणवीस यांनी ऑफर, याला मी ऑफर म्हणत नाही, याला टपल्या टिचक्या म्हणतो. म्हणजे टाळीचे वाक्य असतात काही सिनेमा किंवा बातमीचे वाक्य, त्या पलीकडे मी याच्याकडे मी म्हटलं ना, सध्या देवेंद्र फडणवीस हे डुप्लिकेट शिवसेनेबरोबर सत्ता भोगत आहे. डुप्लिकेट शिवसेना, डुप्लिकेट राष्ट्रवादी, त्यांना कुठला वैचारिक किंवा नैतिक आधार नाही. असं असताना तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेत येण्याची ऑफर देताय, गमतीने का होईना, ती वैचारिक दिवाळखोरी. राजकारण आणि बहुमत फार चंचल असतं. लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे की बहुमत राजकारण हे चंचल आणि अस्थिर असतं. उद्या काय होईल ते सांगता येत नाही. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान हे प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली येऊन दहशतवाद्याविरुद्ध युद्ध थांबवतील असं कोणाला वाटलं होतं का? तर आम्हाला असं वाटलं होतं की एवढी 56 इंचाची छाती असलेला पंतप्रधान आता युद्ध सुरूच आहे तर लाहोर, कराची, इस्लामाबाद, बलुचिस्तानवरती तिरंगा फडकवूनच गप्प बसेल, असंच त्यांच्या गर्जना आणि आरोळ्या होत्या. काय झालं? झालं काय? आज त्या विषयावरती आवाज बंद आहे. राजकारणात काय होईल ते सांगता येत नाही. काय येऊ द्या ना, ही एक संसद बघा, हे पहा.
सगळे नेते एकत्र होते आणि त्यात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एका फ्रेममध्ये.
मग तुमचं काय म्हणणं होतं? त्यांनी शिंदेना मांडीवर पण बसायला पाहिजे होतं. सांगा ना तुम्ही, सांगा, ते शिंदेना त्यांनी मांडीवर पण बसावं अशी तुमची अपेक्षा आहे का?
काय उद्धव ठाकरे एक स्वाभिमानी नेते आहेत, ज्यांनी शिवसेनेच्या पाठीत गद्दारी केली, ज्यांनी एक डुप्लिकेट शिवसेना स्थापन करून, जसे पेशवे काळामध्ये तोतये होते सदाशिवराव भाऊ डुप्लिकेट, आणि ते पेशवाईत आले डुप्लिकेट सदाशिव भाऊ, तसंच आहे, डुप्लिकेट आहेत ना हे सगळे, तोतये लोक आहेत हे सगळे. त्यांच्याबरोबर काय हस्तांदोलन करायचं महाराष्ट्राला आवडलं नसतं.
राऊत त्यांनी अशा व्यापाऱ्यांना मारलेलं आहे.
अनेकांनी मराठीचे क्लासेस लावलेले आहेत. मग महाराष्ट्राला लावले तुम्ही मराठी बोलणार नाही, ही मस्ती कशी काय सहन करतील इकडली लोक? काल ममता बॅनर्जी बोलल्या ना, किंवा आसामचा मुख्यमंत्री बोलतो ना, माझ्याकडे मी आसामीत चालवणार, बंगालमध्ये बंगालीत चालणार. इथे कोणी याच्यावरती प्रश्न निर्माण करत नाही. पण महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये खास करून मराठीचा आग्रह धरला तरी सगळे जे कलाकार आहेत भोजपुरी वगैरे वगैरे वगैरे, त्यांना मिरच्या झोमतात आणि आव्हानाची भाषा करतात. तुम्ही इथे रोजीरोटीसाठी येता, आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरायला येता. यापैकी अनेकांची कुटुंब वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये आहे, तरी तुम्हाला मुंबई आणि महाराष्ट्र सामावून घेतोय. आमचं मन मोठं आहे, विशाल आहे, तर ही मस्ती कशा करता करता? तोंड उघडू नका ना, मी बोलणारच नाही अशी मस्ती समोर आली का मग कानपटात बसते. मग दुर्दैव. बोला, कायद्याची भीती राहिलेली नाही, पोलिसांचं बुजगावणं झालेलं आहे राजकीय. आपापल्या जिल्ह्यामध्ये मंत्री आपल्याला हवे ते हरकामे पोलीस अधिकारी नेमतो आणि पोलिसांची भीती गुन्हेगारांना यासाठी राहिलेली नाही, कारण कालपर्यंत पोलीस ज्यांच्याकडे गुन्हेगार म्हणून पाहत होते, ज्यांच्यावरती गुन्हे दाखल करत होते, त्यांना भारतीय जनता पक्ष पक्षात घेऊन प्रतिष्ठा देतो. ज्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते आपला बचाव करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सरळ भाजपात प्रवेश करतात. पुण्यातला प्रकार तोच आहे. नाशिकमध्ये तर भयंकर आहे. नाशिकचे पोलीस आयुक्तच आपल्या टेबलावरती भाजपचा झेंडा लावून बसलेले आहेत. ते असं का करतात ते रहस्य आहे. हा कोणता ट्रॅप आहे हे मला पाहावं लागेल. नाशिकमध्ये आहे म्हणून म्हणतो. आधी गुन्हे दाखल करायला लावायचे पोलिसांच्या माध्यमातून आणि मग पोलीस आयुक्त कार्यालयात बोलून सांगायचे एवढे एवढे गुन्हे दाखल झालेले आहेत, बघा निर्णय घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षामध्ये गुन्हेगारांची भरती सुरू होणार असेल तर तुम्ही काय अपेक्षा करता जनतेकडून? परवा चंद्रपूरला जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक झाली. भाजपकडे त्या संदर्भात जिल्हा बँकेचं अध्यक्षपद निवडून आणण्यासाठी बहुमत नव्हतं. भारतीय जनता पक्षाचे चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांतदादा पाटील, देवेंद्र फडणवीस, तिकडले आमदार कोणी बांगड्या का फांगड्या झांगड्या कोणी आहेत, किशोर जोरगेवार, हा त्यांनी काय करावं? इतर पक्षातले निवडून आलेल्या जिल्हा संचालकांवर दबाव आणण्यासाठी एक जुनं प्रकरण उकरून काढलं, बँकेतल्या नोकर भरतीचं SIT लावण्याची धमकी दिली आणि या सगळ्यांना भाजपात सामील करून घेतलं. जे कालपर्यंत गुन्हेगार होते बँकेचे, त्याच्यामध्ये आमचे जिल्हा प्रमुख आहेत कोणतरी एक रवी शिंदे म्हणून, या सगळ्यांवरती आरोप होते भाजपनेच केलेले. का आरोप होते की नोकर भरतीमध्ये भ्रष्टाचार झाला बँकांच्या, त्याची आता SIT लावतो. SITच्या भीतीनं धाक दाखवून या सगळ्या सोकॉल्ड गुन्हेगारांना भाजप म्हणते त्या भाजपा सामील करून घेतलं आणि बँक ताब्यात घेतली. अशा प्रकारे हा पक्ष गुन्हेगारांना ते म्हणतात त्यानुसार प्रतिष्ठा देणार असेल तर पोलिसांनी काय करायचं? आता त्या आरोपांचं काय होणार आहे? पण त्या नोकर भरती झालेल्या भ्रष्टाचाराचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. तर भाजपचीच मागणी, चंद्रपूर जिल्ह्यात काय घडलं आणि आज तुम्ही ज्यांच्यावरती आरोप केले, ज्यांना तुरुंगात टाकायला निघालात, त्यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेतलं काल, या सर्व संचालकांना निवडून आलेल्या, आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं स्वागत केलं. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे दुतोंडी साप आहेत की काय? एका बाजूला म्हणायचं भ्रष्टाचारांना मी माफ करणार नाही, दुसऱ्या बाजूला ज्यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना पुष्पगुच्छ देऊन तुम्ही स्वागत करताय आणि हे आर्थिक गुन्हेगार आहेत. अशा प्रकारे जर हे या राज्यात कायदा सुव्यवस्थेची अवस्था असेल तर पुण्यासारख्या ठिकाणी क्राईम रेट वाढला तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. स्वतः गृहमंत्रीच गुन्हेगारांना पाठीशी घालताय. पुण्यात नाही तर चांद्यापासून बांद्यापर्यंत भारतीय जनता पक्ष हा गुन्हेगारांचा पक्ष बनला. नक्कीच गुन्हेगार, खून, दरोडेखोर, बलात्कारी यांनी एक जाहिरात दिली पाहिजे भारतीय जनता पक्षाने अशा प्रकारे भरतीची, की सर्व पक्षातले खुनी, लफंगे, बलात्कारी, विनयभंग करणारे, आर्थिक गुन्हेगार बरं का, यांनी भरतीसाठी भाजपा कार्यालयामध्ये उपस्थित राहावं.
अशी एक जाहिरात द्यावी, टेंडर काढावं आणि त्यानुसार त्यांनी भरती करून घ्यावी. चंद्रपूरचं प्रकरण हे अत्यंत घातक आहे. आर्थिक गुन्हेगारीचा आरोप ज्यांच्यावर तुम्ही केलात त्यांना तुम्ही काल पक्षात घेऊन बँकेचं संचालक करता. पण हा विषय आम्ही तडीस नेऊ आणि भारतीय जनता पक्षाला याच्यात धडा शिकवू. कोण आहेत हे महान लोक कोण आहेत? हे चंद्रपूरचे जे 2-4 आमदार आहेत त्यांनी फार मोठं काय म्हणतात फिक्सिंग केलं, अमुक केलं. गुन्हेगारांना पक्षात घेणं हे चाणक्य नीती आहे. आम्ही नव्हतो त्यांना गुन्हेगार म्हणत, तुम्ही म्हणत होता. आमच्या पक्षामध्ये असताना तुम्ही त्यांच्यावर SIT लावली, तुम्ही त्यांच्यावर ते आरोप केले आणि आता तुमच्या पक्षात आल्यावर तुम्ही त्यांना मुख्यमंत्री म्हणून त्याचा सत्कार करून घेता, ते पण विधान भवनात अधिवेशन चालू असताना लाज वाटली पाहिजे. निर्लज्जपणाचा कळस आहे या सरकारचा. बघ, मला तो विषय माहिती नाही.
राऊतसाहेब, उद्धव Thackeray येईलच.
चला, thank you. मुलाखतीमध्ये येईलच ते. आणि बोललो ना की उद्धव ठाकरे, माननीय उद्धव ठाकरे हे इंडिया ब्लॉकची बैठक दिल्लीमध्ये जी होते आहे पुढल्या काही दिवसात किंवा आठवड्यात, त्या बैठकीत ती भूमिका मांडते.
म्हणजे उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर आहेत, कधी जात आहेत?
नक्कीच लवकरच होईल, कारण माननीय उद्धव ठाकरे यांनी जी मागणी केली होती इंडिया ब्लॉकच्या बैठकीची, त्या बैठकीची तयारी सुरू. तारीख ठरवू आम्ही. सध्या तारीख जी येते आमच्यासमोर ती किती जणांना सोयीची आहे मला माहीत नाही. 19 तारीख, तर तारखेमध्ये काही बदल करून इंडिया ब्लॉकची बैठक घेण्यासंदर्भात आमचं काम चालू आहे. चलिए.